नमस्कार मित्रांनो, मी अनुप नागपुरे तुमचं स्वागत करतोय आपल्या या अतिमहत्वाच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बरेच दिवसानंतर व्हिडिओ येतोय. काही कारणास्तव एक छोटा ब्रेक घेतला होता, पण यानंतर रेग्युलर टेक्निकल आणि ATP इंटरव्ह्यूच्या संदर्भात व्हिडिओ येत राहतील. आजचा जो व्हिडिओ आहे किंवा हा जो व्हिडिओ आहे हा सर्वांनी शेवटपर्यंत बघा, कारण काय की यामध्ये काही महत्त्वाच्या मुद्द्यांवर आपण डिस्कशन करणार आहोत. बरेचसे विद्यार्थी काही कन्फ्युजन घेऊन बसलेले आहेत की ATPचा रिझल्ट नेमका कधी लागणार. सगळ्यात मोठा क्वेश्चन मार्क सगळ्यांसमोर आहे की नेमका ATPचा रिझल्ट येणार कधी, किंवा या ATP एक्झामवर जी Court Case चालू आहे त्याचं नेमकं होणार काय. आपण सेकंड मुद्दा जो आपण आज डिस्कस करतोय तो म्हणजे कोर्ट केसच्या संदर्भात, आणि तिसरं म्हणजे अति जास्त महत्वाचं की नवीन ATPची ऍड येण्याची शक्यता आहे का किंवा कधी येणार. या तीन गोष्टी ज्या की आउट ऑफ the part जाऊन आपण बोलतोय, खूप महत्वाच्या आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, सगळ्याच गोष्टीचा आन्सर तुम्हाला आपल्या या व्हिडिओमध्ये मिळेल. बऱ्याचशा विद्यार्थ्यांना त्यानंतर कट ऑफवर सुद्धा काही डिस्कशन हवं असेल तर पुढचा व्हिडिओ तुम्हाला तुमच्या कट ऑफ बद्दल राहील की नेमका ATPचा रिझल्ट जर का येणार असेल तर मग इंटरव्ह्यूची प्रिपरेशन नेमकी कोणी करायला पाहिजे किंवा या कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांनी कितीवर स्वतः मार्क्स अजून करून इंटरव्ह्यूची प्रिपरेशन करायला पाहिजे का, या सर्व गोष्टींचं उत्तर तुम्हाला आजच्या आणि एक पुढच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये मिळेल. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय की आता सध्या आचारसंहिता लागू झालेली आहे आणि त्या अनुषंगाने काही लोकांना अजूनही प्रश्न पडलाय की नेमका ATPचा निकाल येणार का किंवा आचारसंहितेचा त्यावर परिणाम होतो का, आणि नवीन जी ATPची ॲडव्हर्टाईज येणार तर ती कधी येणार आणि साधारणतः किती पोस्टिंगसाठी येऊ शकते. ओके, तर या सर्व गोष्टींवर आपण आज डिस्कस करतोय. व्यवस्थित पद्धतीने पूर्ण व्हिडिओ ऐकून घ्या. त्यानंतर तुमचे काही जे काही प्रॉब्लेम्स असतील, क्वेश्चन्स असतील ते तुम्ही कॉमेंट्समध्ये टाकू शकता. तुमच्या प्रत्येक कॉमेंट्सला आन्सर दिलं जाईल आणि कट ऑफ बद्दलची जी काही सर्व माहिती आहे ती पुढच्या व्हिडिओमध्ये तुमच्यापर्यंत पोहोचवल्या जाईल. त्यामुळे कॉमेंट्स करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की कुणीही सर कट ऑफ किती लागेल, या कॅटेगरीमध्ये मी आहे त्याचा कट ऑफ किती लागेल हे विचारत बसू नका, कारण त्यासाठी मी सेपरेट एक व्हिडिओ पुढच्या पार्टमध्ये एक अपलोड करेल आणि त्यासाठी तुम्हाला एक दिवस अजून वाट बघावी लागेल. क्लिअर?
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, आचारसंहिता लागू झालेली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घोषित केल्या गेल्या आहेत आणि त्यामुळे काय झालंय की आचारसंहिता लागू झाली आहे. आता बरेचसे आयोगाचे कार्यक्रम जे आहे ते खोळंबले, कारण की आचारसंहितेमध्ये कोणत्याही पद्धतीचं ॲडव्हर्टाइजमेंट जी आहे ते करू शकत नाही किंवा बऱ्याच ठिकाणी तुम्हाला कंडिशन्स असते की ते इंटरव्ह्यू करू शकत नाही. आता जर का आपल्या ATP exam related जर काही कंडिशन्स बघितल्या, ज्यामध्ये आपली ॲडव्हर्टाईज कधी होती, ऑनलाईन अर्ज कधी आलेत, आपली एक्झाम कधी झाली, या संदर्भातलं जर का बघायचं झालं मित्रांनो, तर साधारणतः आपली ॲडव्हर्टाईज जी होती ही 051/2024 हिचा हा नंबर आहे, जो की ग्रेड 1 ग्रुप बी साठी विचारला गेली. जाहिरात ही साधारणतः 10 ऑक्टोबरला आली होती. 10 ऑक्टोबरला ही जाहिरात आली होती. त्यानंतर ऑनलाईन जे काही अप्लिकेशन्स आहेत किंवा ऑनलाईन जे काही अर्ज सुरू झाले होते ते 15 ऑक्टोबरला सुरू झाले होते मित्रांनो. ओके, आणि एक्झाम जी झाली ती 28 जूनला झाली, बरोबर आहे, 28 जूनला झाली. म्हणजे जर विचार केला तर आपली ऍड आली तेव्हापासून एक वर्ष पुढचा एक महिना ऑलमोस्ट उलटून गेलेला आहे, बरोबर आहे. म्हणजे 13 महिन्याच्या जवळपास हा कालावधी झाला. यासोबतच आपली जी एक्झाम आहे ही 28 जूनला झाली होती आणि जून नंतर जुलै झाला, ऑगस्ट झाला, सप्टेंबर, ऑक्टोबर आणि आता हा नोव्हेंबर, बरोबर आहे. म्हणजे एवढा मोठा कालावधी आपल्या एक्झामवरनं गेलेला आहे. येस, आता सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे काय, आचारसंहितेचा नेमका काय परिणाम होत असतो. एक लक्षात घ्या, खरं तर आचारसंहितेमध्ये निवडणुकीची आचारसंहिता लागू जर होत असेल तर त्यामध्ये क्लिअर मेन्शन केलेलं आहे मित्रांनो, आचारसंहिता लागू झाल्यानंतर सरकारी भरती, बदली, बढती किंवा कोणत्याही नवीन नियुक्ती संदर्भात घोषणा किंवा आदेश जारी करता येत नाही. म्हणजे कोणत्याच केसमध्ये तुम्हाला नवीन नियुक्ती देऊ शकत नाही, बदली बढती तर होणार नाही, सरकारी भरती प्रक्रिया ही थांबवली जाते. पण सगळ्यात महत्वाची गोष्ट, परंतु काय सांगतो, ज्या भरती प्रक्रिया आचारसंहिता लागू होण्यापूर्वी सुरू झाल्या आहेत आणि फक्त अंतिम टप्पा जसे की मुलाखत किंवा निकाल जाहीर करणे बाकी आहे, त्या प्रक्रिया निवडणूक आयोगाची परवानगी घेऊन चालू ठेवता येतात.
म्हणजेच काय, MPSC ही एक स्वायत्त आयोग संस्था आहे, बरोबर आहे. ऑब्व्हियसली त्याला आचारसंहितेचे जे काही रूल्स रेग्युलेशन्स आहे, नियम व अटी यांचं बंधन असतं. पण जर का आयोग पूर्वपरवानगी घेत असेल निवडणूक आयोगाकडून, तर त्या संपूर्ण प्रक्रियेमध्ये तशा पद्धतीने अंतिम टप्प्यात जर का त्या पूर्ण प्रक्रिया असेल, त्या परीक्षेची प्रक्रिया येत असेल, तर त्यामध्ये त्या परीक्षेचा रिझल्ट डिक्लेअर करणे किंवा मुलाखतीच्या तारखा जाहीर करणे असा जो काही प्रोसेसचा भाग आहे तो पूर्ण करू शकते. याआधी सुद्धा आयोगाने आचारसंहितेमध्ये अशा गोष्टी केलेल्या आहेत. असं नाही की ही पहिलीच वेळ असणार आहे ATPच्या बाबतीत, याच्या आधी पण अशा गोष्टी झालेल्या आहेत. MPSC ही एक स्वायत्त आयोग आहे, त्यामुळे आयोग आचारसंहिता लागू असली तरी जर परीक्षा मुलाखत प्रक्रिया आधी सुरू झाली असेल तर ती राज्य निवडणूक आयोगाची परवानगी घेऊन पुढे नेऊ शकते. अनेक वेळा MPSC ने पूर्व परवानगी घेतल्यावर मुलाखती घेतल्या आहेत. आत्ताच तुम्हाला माहित आहे, काल परवा भूमी अभिलेखची एक्झाम झाली होती, कारण आचारसंहितेच्या आधी त्या परीक्षेचं पूर्ण कार्यक्रम जाहीर करण्यात आला होता, त्यानुसार ती परीक्षा आचारसंहितेत झाली. सिमिलरली जर का ATPचा रिझल्ट येत असेल तर तो आचारसंहितेत येतील. कारण काय, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या काही निवडणुका घोषित केल्या गेल्या आहेत, आता नगरपंचायत नगर परिषद आहे, पुढच्या येणाऱ्या टप्प्यात तुम्हाला महानगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषदेच्या निवडणुका बघायला मिळतील. म्हणजे आचारसंहिता पुन्हा पण पुढे कंटिन्यू राहू शकते. त्यामुळे काय की तशा पद्धतीच्या आचारसंहितेमध्ये रिझल्ट येऊ शकतो, बरोबर. आता सर नेमका रिझल्ट येणार कधी? बरेचसे लोक, हे तर आम्हालाही माहित आहे, किंवा याआधी पण बऱ्याचशा सर क्लासेसनी सरांनी व्हिडिओ बनवलेले असतील किंवा तुम्ही पण ते बघितलेले आहे. पण एक्झॅक्टली तो रिझल्ट येणार कधी? तर याआधी तुमच्याला एक गोष्ट सांगतोय की MPSC ने एक प्रोसेस चालू केली आहे की ज्यावेळेला आपण अप्लिकेशन फॉर्म म्हणजे ऑनलाईन जे काही अर्ज आपण भरलेले आहेत मित्रांनो, हे ऑनलाईन अर्ज ज्या वेळेला भरले होते 15 ऑक्टोबर 2024 रोजी, हे अर्ज भरताना जे डॉक्युमेंट्स आपण अपलोड केले आहे त्याची एक स्क्रुटिनी आयोगाने चालू केलेली आहे. बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी ते अर्ज भरताना काही चुकीच्या पद्धतीने अर्ज भरलेले आहेत. म्हणजेच काय, एखाद्या वेळेला एखाद्या अनुसूचित जाती जमातीचा लाभ घेणे, नॉन क्रिमिलेअर नसेल तरी एखादं डॉक्युमेंट्स अपलोड करून देणे आणि मग डीव्हीच्या वेळेस म्हणजेच डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस त्याला बघू किंवा let go करणे, अशा ज्या गोष्टी झालेल्या आहेत त्या गोष्टी थांबवण्यासाठी किंवा जे विद्यार्थ्यांनी चुकीच्या पद्धतीने डॉक्युमेंट्स अपलोड केलेले आहेत ते त्या विद्यार्थ्यांना या प्रोसेसमधनं बाहेर काढण्यासाठी एक डॉक्युमेंट स्क्रुटिनी चालू आहे. त्यामुळे आपल्या रिझल्टला आतापर्यंत वेळ लागला, पण जवळपास ही स्क्रुटिनी कंप्लीट झालेली आहे. म्हणजेच येणाऱ्या काही दिवसात हा रिझल्ट येईल. ओके, म्हणजेच काय तर ऑलरेडी एक महिना हा लोटून गेलेला आहे जास्तीचा खरं तर, पण या येणाऱ्या काही दिवसांमध्ये आपल्याला रिझल्टची अपेक्षा आहे. सेकंड थिंग, आता कोर्ट रिलेटेड जे काही इश्यू आहे तर बरेचसे विद्यार्थ्यांनी काही टेलिग्राम चॅनल्सवर अफवा पसरवल्या होत्या की एक्झाम कॅन्सल होणार किंवा स्टे येणार. अशा ज्या गोष्टी आहे ह्या साफ चुकीच्या आहे. कोणत्याही पद्धतीचा स्टे आलेला नाही किंवा येणार नाही. Court Case चालू आहे. ती Court Case कशी फाईल झाली आहे त्या संदर्भात जर का बोलायचं गेलं तर ATP MAT case 2025 eligibility decision summary जी आहे मित्रांनो, मी ती तुमच्यासमोर वाचून दाखवतोय की नेमकं काय कंडिशन काय होती आणि कोर्टचं जजमेंट काय आहे त्या संपूर्ण प्रोसेसवर किंवा त्या पर्टिक्युलर प्रोसेसच्या आधारात. Case involved eligibility criteria for the town planning post. म्हणजेच काय, आपली जी ATP exam जी होती त्यामध्ये जो इलिजिबिलिटी क्रायटेरिया होता सिव्हिल, आर्किटेक्ट, रुरल अर्बन हे जे होते या सगळ्यांना बायफर्गेट करून किंवा यांना डायरेक्ट निग्लेक्ट करून बी प्लान आणि एम प्लान याच फक्त विद्यार्थ्यांसाठी ही एक्झाम असायला पाहिजे असं या पिटिशनमध्ये म्हटलं गेलं होतं. ओके, पण स्टेटने सुद्धा ही बाजू प्रॉपर पद्धतीने मांडत बी प्लान एम प्लान चे जे विद्यार्थी होते की only town planning in case involve eligibility criteria for the town planning post, petition filed seeking exclusive qualification requirement for B plan or M plan only. Tribunal reject the petition and upheld broader eligibility. त्यांनी काय केलंय, सरळ सरळ ही पिटिशन रिजेक्ट केलेलं आहे. पुन्हा हे पिटिशन हायकोर्टमध्ये अपील आहे, पण त्यावरही कोर्टने स्वतःचं जजमेंट देताना एक वाक्य खूप प्रॉपर त्यांनी वापरलंय जे मी तुम्हाला पुढे सांगतोय, ते आधी ऐकून घ्या. Only town planning B plan M plan graduate should be eligible. फक्त बी प्लान आणि एम प्लानच या टाउन प्लॅनिंगच्या एक्झामसाठी इलिजिबल असायला पाहिजे असं त्या पिटिशनचं म्हणणं होतं. Civil, rural, construction, engineering and architect degrees are insufficient.
Claim curriculum mismatch and lack of core planning knowledge, referred to central government advisory supporting domains specific education. Simply यांनी इथे काय केलं होतं की बी प्लॅन आणि एम प्लॅन ग्रॅज्युएट जे आहे हेच फक्त या पोस्टसाठी इलिजिबल आहे असं त्यांचं म्हणणं होतं. म्हणजेच सिव्हिल, रुरल, अर्बन रुरल किंवा कन्स्ट्रक्शन इंजिनिअरिंग, आर्किटेक्चर हे लोक या पोस्टसाठी इलिजिबल नाही किंवा या डिग्रीजमध्ये म्हणजे सिव्हिल, रुरल, कन्स्ट्रक्शन या डिग्रीजमध्ये या पोस्टसाठी लागणारं नॉलेज हे इनसफिशियंट आहे असं त्यांनी दाखवलं होतं. याचा रेफरन्स देताना सेंट्रल गव्हर्नमेंटचा जो ऍडवायझरी सपोर्टिंग डोमेन आहे त्याचा त्यांनी रेफरन्स दिला होता आणि त्याच्या बेसिसवर या केसला स्टँड मिळाला होता. पण पुढे काय म्हटलंय की Maharashtra has a low number of planning degree holder. सरळ सरळ स्टेट गव्हर्नमेंटने म्हणजेच आयोगाने क्लिअर केलं होतं की महाराष्ट्रामध्ये प्लॅनिंग डिग्री होल्डर हे फार कमी आहे, ज्यामध्ये कॉम्पिटिशनच नाही. त्यामुळे सरळ सरळ कोर्टच्या जजमेंटमध्ये एकच म्हणणं आलं होतं की जी काही वायडर इलिजिबिलिटी आहे त्याला कंटिन्यू करा. To ensure wider competition related the branches allowed, past recruitment shows majority selected candidate were civil engineers. Eligibility expansion is necessary for fair selection and adequate talent pool. Okay, आणि गव्हर्नमेंटकडनं अशा पद्धतीची बाजू मांडण्यात आली की जेणेकरून civil, rural, construction engineering, architect, rural and urban हे सर्व विद्यार्थ्यांनी त्यामध्ये भाग घेता यायला पाहिजे आणि कोणासोबतही अनफेअर न होता फेअर सिलेक्शन या पर्टिक्युलर प्रोसेसमध्ये व्हायला पाहिजे. पुढे determination of desirable qualifications lies with the recruitment authority. Court refused to interfere in the policy matter. Petition dismissed. Okay. Existing eligibility norms sustained. Engineering, architect and planning degree holders remain eligible. आणि या पर्टिक्युलर प्रोसेसच्या बेसिसवर इंजिनियर, आर्किटेक्ट आणि प्लॅनिंग डिग्री होल्डर जे आहेत त्यांनाच इलिजिबल यामध्ये केलं आहे आणि तीच प्रोसेस कंटिन्यू केलेली आहे. यामध्ये त्यांनी सिंपल एवढं सांगितलं आहे की मी जसं तुम्हाला आधी म्हटलं होतं की जरीही पिटिशन पुढच्या हायर कोर्टमध्ये जात असेल तरीही प्रोसेस कुठेही थांबता कामा नये, प्रोसेसला कंटिन्यू करा. म्हणजे जी काही प्रोसेस आहे ती कंटिन्यू होत राहील. येणाऱ्या दिवसात तुम्हाला तुमचा कट ऑफचा रिझल्ट तुम्हाला माहिती पडेल. त्याआधी स्क्रुटिनी रिझल्ट जो असेल डॉक्युमेंटशी रिलेटेड तो तुमच्यापर्यंत येईल आणि त्यानंतरच तुम्हाला तुम्हाला फायनल डेट जी आहे मुलाखतीसाठी त्या कट ऑफच्या बेसिसवर माहिती पडेल. क्लिअर? म्हणजेच ज्यांच्या डोक्यात कन्फ्युजन चालू आहे किंवा ज्या विद्यार्थ्यांना माहिती आहे की आपण इलिजिबल आहे किंवा येणाऱ्या मुलाखतीसाठी आपण अपियर होऊ शकतो, त्यांना जर काही कन्फ्युजन असेल की Court Case चालू आहे तर काय होईल काय नाही, तर टेन्शन घेऊ नका. कोर्टाने साफ याला मनाई केलेली आहे आणि प्रोसेस कंटिन्यू चालू ठेवा हे सांगितलं आहे. त्यांचं जजमेंट होत बसेल, तिकडे कंटिन्यू राहील, इकडे आयोग स्वतःची प्रोसेस कंटिन्यू करेल. क्लिअर? म्हणजेच काय, येणाऱ्या काही दिवसात आपल्याला रिझल्ट मिळेल. ओके, म्हणजे स्क्रुटिनी प्रोसेस संपल्याबरोबर जरी पुढे आचारसंहिता कंटिन्यू राहत असेल किंवा नवीन टप्प्यातल्या जर का निवडणुकीची घोषणा होत असेल तरीही आपल्याला रिझल्ट मिळेलच. ओके, हे होतं मित्रांनो आतापर्यंतच्या एक्झाम पर्यंतची गोष्ट. सगळ्यात महत्वाची गोष्ट की ज्या विद्यार्थ्यांनी खूप जास्त मोठ्या प्रमाणात परिश्रम केले होते, पण काहीतरी कारणास्तव काहीतरी 1 2 4 5 मार्कांमुळे त्यांना असं वाटतंय की मी कदाचित कट ऑफ पर्यंत पोहोचणार नाही, पण माझ्याकडे साऊंड नॉलेज आहे टाउन प्लॅनिंगचं किंवा मी जेवढं काही आतापर्यंत वाचलंय ते सगळं परफेक्ट आहे, तर मग ॲडव्हर्टाईज जी आहे ती 2026 मध्ये येईल का, 27 मध्ये येईल का? तर मी आजच सगळ्यांसमोर क्लिअर सांगतोय आणि फर्स्ट टाइम युट्यूबला सांगतोय की ॲडव्हर्टाईज येणाऱ्या 2026 मध्ये तुम्हाला बघायला मिळेल. ॲडव्हर्टाईज जी असेल ATPच्या संदर्भात ही काही खूप मोठी नसेल, काही खूप मोठी नाही, पण साधारणतः 55 to 68 पोस्टसाठी ATPची ॲड येणार आणि 11 पोस्टसाठी, 11 ते 15 पोस्टसाठी ADTPची ॲड असणार आहे. बघा, खूप आता कधी येतंय काय येतंय थोडी वेळ लागेल, प्रोसेस आहे, प्रोसेसचा भाग आहे आणि मी काय आयोगात कामाला नाही आहे, त्यामुळे प्लीज सर डेट सांगा, मंथ सांगा, not possible. पण येणाऱ्या काही दिवसात तुम्हाला ATPची 55 to 68 म्हणजेच काय 55 to 68 पोस्टसाठी नवीन एक ॲड बघायला मिळेल, जी की येणाऱ्या 2026 मध्ये असेल. यासोबतच ADTP साठी पुन्हा 11 पोस्ट यामध्ये असतील किंवा 11 ते 15 म्हणून चला. ओके, यामध्ये काही प्लस होतील, काही मायनस होण्याचे चान्सेस आहेत, म्हणून मग मी हे अप टू the point सांगितलंय. तर 2026 मध्ये ॲडव्हर्टाईज आहे पण छोटी असेल, म्हणजे आपण बघा 2022 मध्ये मोठी बघितली 148ची, आज काल लास्ट टाइम आली ती 138ची, आता जी येणार ती साधारणतः 55 to 68 पोस्टसाठी असेल आणि ADTPची 11 to 15 पोस्टसाठी ADTPची ॲड असणार आहे.
म्हणजे अजूनही होप्स आहेत. क्लिअर? ज्या विद्यार्थ्यांनी खूप कठोर परिश्रम केले होते पण काही कारणास्तव त्यांना जमलं नाही किंवा काही कारणास्तव त्या मार्क्सपर्यंत पोहोचता आला नाही, त्यांच्यासाठी हा एक चान्स आहे. तरीही मी काय सांगतोय, ॲडव्हर्टाईज येईपर्यंत ज्या विद्यार्थ्यांना टेक्निकलचा स्टडी करता येत असेल त्यांनी टेक्निकलकडे फोकस करा. ॲड आल्यानंतर तुम्ही पुन्हा तुमच्या पोझिशनला परत येऊ शकता किंवा स्टडी करू शकता, पण तोपर्यंत ज्या काही एक्झाम आहे, जसं की आता येणारी MGP आहे, WRD असेल, PWD असेल किंवा अजून बाकीच्या टेक्निकल एक्झाम्स असतील, तर त्यावर प्रॉपर फोकस करा. जर का तुम्ही त्यावर प्रॉपर फोकस करत असेल तर तुमच्याकडे प्लान ए आणि प्लान बी दोन्हीही प्रॉपर प्रोसेसमध्ये राहील. त्यामुळे मित्रांनो, ॲड येणार, पण येईपर्यंत त्याची वाट बघत बसल्यापेक्षा टेक्निकलकडे फोकस करा, बाकी ज्या एक्झाम आहे त्याच्याकडे फोकस करा. ज्या दिवशी ॲड येईल तिथून तुम्हाला माहिती आहे की ही प्रोसेस खूप मोठी असते, टाइम पिरियड खूप मोठा असतो आणि त्या टाइम पिरियडमध्ये तो स्टडी करण्यासाठी तो सफिशियंट टाइम आहे. त्यामुळे प्रॉपर स्टडी करा टेक्निकलचा आणि ज्या दिवशी ॲड येईल त्या दिवशी आपण पुन्हा कंटिन्यू करणार आहोत. क्लिअर? सो आपण कंटिन्यू करणार आहोत म्हणजे टाउन प्लॅनिंगच्या स्टडीसाठी पुन्हा तुम्ही कंटिन्यू करू शकता. सो let's see, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, आता मॉक इंटरव्ह्यूला कोण प्रिपेअर करायला पाहिजे हे असतं कट ऑफवर. कट ऑफची जी काही साधारणतः जे काही अप्रॉक्सिमेट जजमेंट आहे ती येणाऱ्या पुढच्या तुम्हाला व्हिडिओजमध्ये माहिती पडेल की कट ऑफ साधारणतः कोणत्या कॅटेगरीसाठी किती असेल आणि कोणत्या विद्यार्थ्यांनी इंटरव्ह्यूसाठी थांबायला पाहिजे आणि कोणी इंटरव्ह्यूला सोडून पुढे जायला पाहिजे, यांच्यासाठीचा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला पुढच्या एका लेक्चरमध्ये मिळेल. तोपर्यंत आपण जी काही मॉक इंटरव्ह्यूचं एक सेशन चालू केलेलं आहे, ज्यामध्ये 1 मंथचं सेशन असेल, ज्यामध्ये आपण 8 मॉड्यूल कंप्लीट करणार आहोत. प्रत्येक मॉड्यूलमध्ये सब मॉड्यूल आहेत, ओके, आणि ते प्रॉपरली जेणेकरून तुमची जी काही 2024ची जी आता एक्झाम झाली आहे त्या एक्झाममध्ये जे विद्यार्थी मुलाखतीसाठी अपियर होणार आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी ही एक बॅच असणार आहे मॉक इंटरव्ह्यू सेशन म्हणून. ज्या कोणाला ही बॅच घ्यायची असेल त्यांनी Pillars Coaching Classes जाऊन तुम्हाला ही बॅच परचेस करता येते. फक्त कंडिशन अशी होती की पहिल्या काही विद्यार्थ्यांसाठी 999, त्यानंतर याची प्राइस जी आहे ती 1300 होणार आणि लास्टला काही विद्यार्थ्यांसाठी नंतरच्या 100 विद्यार्थ्यांच्या नंतर ही प्राइस 1500 असणार आहे. ओके, त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना ही बॅच परचेस करायची असेल त्यांनी ही बॅच परचेस करू शकता. Pillars Coaching Classes ॲपवर हे पूर्ण सेशन तुम्हाला अवेलेबल आहेत, तुम्ही बघू शकता. आत्ता येणाऱ्या पुढच्या 2 दिवसात ते लाईव्ह कंडक्ट केल्या जातील. पुन्हा एक लाईव्ह क्लास चालू होईल, त्यामध्ये तुम्ही हे सर्व सेशन बघू शकता. क्लिअर? तर मित्रांनो थांबतोय, भेटूया आपण आपल्या पुढच्या महत्त्वाच्या कट ऑफच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.